सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेत आज आपण कुपन क्रमांक 97चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी या स्पर्धेला आता शेवटचे 3 दिवस उरलेले आहेत. आता आपल्याला आपला कुपन तक्ता व्यवस्थित पूर्ण करायचा आहे. नाव टाकून शाळेमध्ये ठेवलेल्या प्रवेशिका बॉक्समध्ये किंवा लोकमतच्या प्रतिनिधींकडे जमा करायचा आहे. तुमच्याकडे एखादं कुपन कमी असेल तर कोणतेही कुपन चिकटवा, पण आपली प्रवेशिका आता पूर्ण करून जमा करण्याच्या तयारीत ठेवा. आजचा कुपन क्रमांक 97. प्रश्न, डॉक्टर द्वारकादास लोहिया यांच्या पत्नीचे नाव काय होते? आणि या प्रश्नाचं म्हणजे कुपन क्रमांक 97चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 शैला. पर्याय क्रमांक 2 शैला समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. त्यानंतर कापलेलं कुपन व्यवस्थित चिकटवायचं आहे. तुमच्या तक्त्यात 90 जागा असल्यामुळे जर तुमच्याकडे कुपन उरले तर तुम्ही त्या 90 जागा पूर्ण करू शकता. या स्पर्धेच्या प्रवेशिका जमा करण्यापूर्वी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्या यूट्यूब वाहिनीवरून तपासून मगच जमा करा, म्हणजे चुका होणार नाहीत. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.